नमस्कार मंडळी, बिग बाॅस मराठीच्या पाचव्या पर्वाला आता जवळपास पन्नास दिवस पूर्ण झाले आहेत आणि या घरातील खेळ आता आणखीनच रोमांचक होत चालला आहे. आठवा आठवडा सुरू होताच बिग बाॅस मराठीच्या घरातील स्पर्धा दिवसेंदिवस कठीण होत चालली आहे. आठव्या आठवड्याच्या सुरुवातीला घरात नॉमिनेशन टास्क पार पडला. आठवड्याच्या थीमनुसार घरात पहिल्याच दिवशी शिकाऱ्याची बंदूक हे नॉमिनेशन कार्य पार पडलं. बिग बॉसने दोन गटात घरातील सदस्यांची विभागणी केली. एका टीममध्ये निक्की, अरबाज, सूरज, वर्षा आणि जान्हवी हे पाच सदस्य होते, तर दुसऱ्या टीममध्ये अभिजित, अंकिता, धनंजय, पॅडी आणि संग्राम हे पाच जण होते. या नॉमिनेशनच्या टास्कच्या नियमानुसार कमी पॉईंट्स मिळाल्याने टीम ए थेट नॉमिनेट झाली होती. त्यामुळे घराबाहेर जाण्याच्या प्रक्रियेत निक्की, अरबाज, जान्हवी, वर्षा आणि सूरज या पाच जण सदस्यांचा समावेश होता. सोशल मीडियावर रंगलेल्या चर्चावरून वर्षा उसगावकर या घराबाहेर जातील अशी प्रतिक्रिया नेटकऱ्यांकडून व्यक्त करण्यात आल्या होत्या. मात्र आता नुकतंच एक प्रोमो समोर आला आहे, ज्यात वर्षा या घराबाहेर जाणार नसल्याचं दिसत आहे. कलर्स मराठीच्या सोशल मीडिया अकाउंटवरून हा नवा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या नव्या प्रोमोमध्ये नॉमिनेट झालेल्या पाच सदस्यांना बिग बॉस बोलवतात आणि त्यांच्यापुढे ठेवलेल्या सुटकेसमध्ये त्यांच्या निकालाचे लिहिलेले एक कार्ड ठेवलेले असते. यात सूरज, जान्हवी, वर्षा यांच्या सुटकेसमध्ये सेफ असे कार्ड असते. त्यामुळे आता निक्की आणि अरबाज यांच्यात मोठी लढत पाहायला मिळत आहे. या प्रोमोमधून बिग बॉस असं म्हणतात की प्रेक्षकांच्या मतानुसार निक्की व अरबाज तुम्ही डेंजर झोनमध्ये आहात. यापुढे बिग बॉस या आठवड्यात घराबाहेर जाणाऱ्या सदस्याचं नाव घेतात असं म्हणतात आणि निक्की अरबाजला मिठी मारून रडू लागते. त्यामुळे आता निक्की व अरबाज यांच्यापैकी कोण घराबाहेर जाणार हे आजच्या भागात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.